नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त दुप्पट फुलणारे आणि अगदी जिभेवर ठेवल्या ठेवल्या विरघळणारे नागिनीचे पापड म्हणजेच नाचणीचे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता पापड किती सुंदर फुलला आहे ते आणि याचा कलर देखील किती सुंदर आला आहे ते. तर अगदी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससह आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. पापड अतिशय खुसखुशीत झालेला आहे आणि अगदी जिभेवर ठेवल्या ठेवल्या विरघळतो. तर चला सुरुवात करूया. ह्यासाठी मी एक किलो नाचणी घेतलेली आहे, ज्याला नागिली असं म्हणतात किंवा रागी असंही म्हटलं जातं. तर सर्वात आधी ही नाचणी चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. काही कचरा वगैरे असेल तर निघून जातो. तर मी ह्या पद्धतीने चार ते पाच वेळेस ही नाचणी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक दिवस ही नाचणी छान भिजवून घ्यायची आहे. जसं आपण मटकी वगैरे भिजवतो त्याच पद्धतीने ह्याला मी भिजत ठेवणार आहे. आता ही धुवून घेतलेली आहे आणि भिजत घातलेली आहे. पर्यंत आपण कुठलंही धान्य भिजवून घेत नाही तोपर्यंत त्याला छान मोड येत नाही. तर तुम्ही बघू शकता ह्याचं जे पाणी आहे ते कलरफुल पाणी निघून आता ही भिजायला ठेवलेली आहे. साधारणपणे एक दिवस याला आपण भिजवून घेतलेला आहे आणि आता चाळणीमध्ये निथळायला ठेवायचं आहे. छान पाणी निथळल्याच्या नंतर याला एका कपड्यामध्ये टाकून याची छान अशी पोटली बांधून घ्यायची आहे, किंवा आपण काय म्हणू शकतो, जसं मोड आणायला आपण कपड्यामध्ये बांधून ठेवतो त्या पद्धतीनेच ह्या नाचणीला देखील मोड आणण्यासाठी आपल्याला कपड्यामध्ये एक दिवस बांधून ठेवायचं आहे. अतिशय सुंदर मोड येतात आणि ह्याच्यावरचे जे टरकलं किंवा साल असतात ती निघून जायला मदत होते. त्याच्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. तर आता ह्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि याला पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवून याच्यावर काहीतरी झा झाकण ठेवायचं आहे किंवा याला उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. तर असं जाळीमध्ये ठेवून ह्याच्यावर मी असं पातेलं ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे याला ऊब भेटेल आणि मोड अतिशय सुंदर येतील. तर तुम्ही बघू शकता एक दिवसानंतर ह्याला अतिशय सुंदर असे मोड आलेले आहेत आणि ही नाचणी आता आपल्याला सावलीमध्ये सुकवून घ्यायची आहे. तुम्ही जेवढ्या उबदार ठिकाणी ठेवाल तेवढे त्यालाही खूप छान मोड येतात. उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही आहे, याला आपण घरातच सावलीमध्ये सुकवून घेणार आहोत. साधारणपणे सहा ते सात तास लागतात ही नाचणी सुकण्यासाठी आणि ही सुकल्याच्या नंतर आपल्याला दळून घ्यायची आहे. याची अशी पातळ लेयर द्यायची आहे, त्यामुळे काय होईल, नाचणी लवकर सुकायला मदत होईल.
आता याला गिरणीमध्ये टाकून साधारणपणे थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे. जशी आपण भरड काढतो त्याच पद्धतीने याला दळायचं आहे. त्याच्यामुळे याच्यावरची सालं निघून जायला मदत होते. ह्या पद्धतीने आता मी दळून घेते. दळून झाल्याच्यानंतर कपडा किंवा पातळ ओढणी घेऊन याची अशी वस्त्रगाळ करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे पापड छान होतात. आता मसाल्यासाठी मिरे, ओवा, जिरं, हिंग आणि पापडखार एवढं साहित्य एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. सगळं साहित्य टाकल्यानंतर शेवटी आपण याच्यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे आणि याला मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. तर वस्त्रगाळ केल्यामुळे काय होतं, पापड खूप पांढरट होतात, काळपट अजिबात होत नाही. त्याच्यावरची सगळी तांब निघून जायला मदत होते. तर ती स्टेप अजिबात स्किप करायची नाही. तर तुम्ही बघू शकता पीठ किती सुंदर झालेलं आहे, काळपटपणा कुठेही नाही आहे. आणि ग्लासनी मोजलं तर हे तीन ग्लास आपलं पीठ भरलेलं आहे. आता काय करायचं, खिशी घ्यायची, त्याच्यासाठी एक ग्लास पाणी आणि एक ग्लासच पीठ घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आपण घरी बनवून घेतलेला मसाला घालायचा. तुम्हाला कितपत मसालेदार हवा आहे त्यावर डिपेंड आहे. मी एक चमचा मसाला घातला आहे आणि पाणी उकळल्यानंतर ग्लास पीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं पाणी घेतलं आहे तेवढंच पीठ घालायचं आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने याला असे होल करून घ्यायचे आहे आणि लाटण्याच्या साहाय्यानेच आपण हे पीठ हटून घेणार आहोत. ह्याच्यावर एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पाणी छान फसफसू द्यायचं आहे. पाणी असं फसफसू आलं की मग आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ हटून घ्यायचं आहे. यालाच खिशी घेणं असं म्हणतात. तर जेवढं फास्ट आपल्याला शक्य होईल तेवढं फास्ट हे पीठ आपल्याला हटून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाही आणि पापड खूप छान होतील. पिठामध्ये जर गुठळ्या राहिल्या तर पापडाला चरे जाण्याची शक्यता असते. तर ह्या पद्धतीने आता हे चमच्याने जे लाटण्याला लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि याची वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे चमच्याने सगळं असं एक ठिकाणी करायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं. एक मिनिटभर याची वाफ काढायची. थोडासा पाण्यात हात घालून हे पीठ असं खाली दाबून घ्यायचं आहे आणि एक सुती कपडा घेऊन ओला करून याच्यावर ठेवायचा आणि मग झाकण ठेवायचं. ह्याच्यामुळे पीठ खूप छान मऊसूत होतं आणि पापड सुंदर होतात. आता हे पा कापड काढून घ्यायचं आहे आणि याला परत एकदा छान घोटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जरी एखाद दुसरी गुठळी राहिली असेल तर तीसुद्धा निघून जायला मदत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पापडाला चिरा पडू नये किंवा तुकडे पडू नये ह्याच्यासाठी काळजी घ्यायची म्हणजे ह्या पिठाला वाफ अगदी मस्त आणून घ्यायची आहे. जेवढी छान वाफ येईल तेवढे आपले पापड छान फुलतात. तर ह्याच पद्धतीने आता परत याच्यावर एक दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि याची वाफ काढून घ्यायची आहे. तर हा कपडा याच्यावर परत ठेवायचा आहे म्हणजे पिठाला कडकपणा येत नाही आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता तीन मिनिटानंतर आपण हे काढून घेतलेलं आहे. तर टोटल ॲव्हरेज जर पकडलं तर साधारणपणे प्रत्येक वेळेस दोन तीन दोन तीन मिनिट जर पकडले तर आपण नऊ ते दहा मिनिट वाफ दिलेली आहे. आता पिठाला थोडासा चिकटपणा जाणवतोय, परत कपडा असा ठेवायचा, परत झाकण ठेवायचं आणि याची दोन ते तीन मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढताना घाई अजिबात करायची नाही, जेवढी छान वाफ येईल तेवढा पापड छान फुलतो. आता वाफ आलेली आहे. एक पॉलिथिनची अशी पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि याला मळून घ्यायचं आहे. आणि याला असं खसखस जेवढं जोरात मळता येईल तेवढं मळून घ्यायचं आहे, कारण जेवढं तुम्ही पीठ छान मळाल तेवढा तुमचा पापड छान होणार आहे. तर ह्या पद्धतीने ह्याला असं मस्त मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम गरम असतानाच मळायचं आहे. आता हे पुरी मेकर घ्यायचं आहे आणि दोन पॉलिथिन घ्यायचे आहेत जाड, त्याच्यावर ही अशी लाटी ठेवायची आणि ह्या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पापड झालेला आहे. याला कुठेही चरे वगैरे गेलेले नाही आहेत, कुठेही चीर पडलेली तुम्हाला दिसणार नाही. आणि एखादा कपडा किंवा पॉलिथिन घ्यायचं आणि त्याच्यावर हे असे पापड सुकवायला टाकायचे आहेत. तुम्ही हे पापड सावलीत देखील फॅनमध्ये सुकवू शकता. तुमच्या घरामध्ये ऊन येत नसेल तरीही देखील काही हरकत नाही. आता पुरी मेकर नसेल तर असं ताट घ्यायचं, त्याच्यावर अशी लाटी ठेवायची, दोन पॉलिथिन एक खाली एक वर ठेवायचं आणि लाटण्याच्या साह्याने याला मस्तपैकी लाटून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर लाटायचं म्हणजे काय होतं, पापड छान सुटतो. आता हा पापड लाटून झालेला आहे, ह्याला आपण आता कपड्यावर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जिकडून काठ सुटलेले आहे तिकडून हे पॉलिथिन असं ओढून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने दोन ते तीन पापड मी तुम्हाला करून दाखवलेत. हे बघा, दिसायला देखील अतिशय सुंदर दिसत आहेत आणि अतिशय पातळ असे पापड झालेले आहेत. ह्याच पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेतलेत आणि आता पापड वाळलेले आहेत. वाळल्यावर तुम्ही बघू शकता ह्याचा कलर. ह्याला दोन दिवस असंच ठेवायचं आणि मग डब्यामध्ये भरायचं. हे पापड वर्षभर आरामात टिकतात. तर हे नागिलीचे पापड किंवा नाचणीचे पापड तुम्ही देखील नक्की बनवा. कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर बघा, अतिशय पातळ आणि सुंदर असे पापड झालेले आहेत. आता हे पापड आपण तळून बघूयात.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात आणि खूप हेल्दीही असतात. तर तुम्ही बघू शकता पापड किती मस्त फुललेला आहे ते. अगदी दुपटीपेक्षा जास्त पापड फुललेला आहे, एकदम खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला मी अजून एक पापड बनवून दाखवते. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा, कमेंट करून कशी वाटली ते सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.